नणदी येथे श्री मरगुबाई देवीची यात्रा भक्तिभावाने संपन्न. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील जागृत देवी श्री मरगुबाई देवीची यात्रा शुक्रवार दिनांक पाच रोजी उत्साहात व भक्तिभावाने संपन्न झाली. सुरुवातीला मरगुबाई देवीची पालखी मानाप्रमाणे धनगर समाजाच्या वाड्यामध्ये नेण्यात आली. तिथून गावाच्या मुख्य मार्गावरून ढोलवादनाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत भंडाऱ्यांची उधळण करत पालखी प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यानंतर नंदीकर सरकार यांच्या हस्ते देवीची ओटी भरणे व धार्मिक कार्यक्रम पार पडले. तसेच गावातील रयतांच्या ओटी भरणे व मानाची ओटी करणे व त्यानंतर सरकारांच्या हस्ते देवीला महानैवेद्य अर्पण करण्यात आला व ग्रामस्थांच्या वतीने ओटी भरणे हा महानैवेद्य अर्पण करून यात्रा संपन्न झाली. श्री मरगुबाई देवीची यात्रा पूर्वपार चालत आली असून ही यात्रा घरातील गणपती विसर्जन झाल्यानंतर येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी केली जाते.